श्री स्वामी समर्थ. लवकरच शारदीय नवरात्र उत्सव सुरू होतोय 2025चा. आपण जे घट बसवतो तर सगळ्यांकडे ही प्रथा आहे की घट बसवायची, पण मग प्रत्येक ठिकाणी त्यांच्या परंपरेनुसार घट बसवले जातात. पण जे घट बसवले जातात तर कोणाला माहिती नसतं किंवा घट बसवल्यानंतर त्याच्यात माती कोणती वापरायची किंवा कशी वापरायची, त्याच्यामध्ये धान्य कोणतं घ्यायचं, कशा प्रकारचं घ्यायचं किंवा ते घट कसं घ्यायचं, ज्याच्यामुळे आपलं घट एकदम छान दाटसर, एकदम हिरवागार आणि टवटवीत असा उगवेल. तर त्यासाठी काय करायचं तर बघा, जवळजवळ 99% लोकांकडून नकळतपणे या चुका होतात आणि या चुकामुळेच तुमचं घट दाटसर, हिरवगार, टवटवीत आणि उंच उगवत नाही. आपण घट घातल्यावरती प्रत्येकालाच असं वाटतं की आपले घट अतिशय छान, हिरवागार आणि दाट उगवावा, पण काही चुकामुळे काही जणांचं कसं होतं की घटस्थापना केल्यावरती त्यांचं धान्य चांगलं उगवतं किंवा घटाला भुरा येतो, वास येतो. काही जणांचं धान्य उगवतं पण ते पिवळं पडतं किंवा काही जणांचं धान्य कुजतं, त्यामुळेच घटच उगवत नाही. अशा समस्या अनेक जणांना येत असतात. पण प्रत्येकालाच वाटतं आपलंही घट छान चांगलं उगवून यावेत, कारण घट चांगले उगवण्यामागे सुद्धा काहीतरी चांगले संकेत असतात. कारण अशी मान्यता आहे की आपलं घट जेवढा चांगला जास्त उगवेल तेवढी जास्त आपल्या घराण्याची भरभराट होते, आपल्या शेतामध्ये पिकाला चांगला बहर येतो किंवा आपल्याकडे जे काही आहे ते सगळं भरभरून येतं. असे काहीसे विचारे संकेत यामागे आहेत. त्यामुळे आजचा व्हिडिओ मी तुम्हाला तुमचे घट चांगले उगवण्यासाठी काही टिप्स देणार आहे. जर तुम्ही पण या टिप्स वापरून घट स्थापना केली तर तुमचं घट पण अतिशय चांगलं आणि दाटच उगवेल, कारण घट जेव्हा जास्त आणि चांगलं उगवणार तेव्हाच ते आपल्यासाठी शुभ असतं. त्यामुळे आपण घट उगवण्यासाठी काही टिप्स पाहणार आहोत की तुमचं घट नक्कीच चांगलं उगवणार. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर त्यातली सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे घटस्थापना करण्यासाठी आपण जी माती वापरणार आहोत तर ती शक्यतो रानातील काळी माती वापरावी. आपण या दिवशी ही माती देवासाठी किंवा घटासाठी वापरतो, त्यामुळे हिला वावरी असं म्हणतात किंवा काही ठिकाणी वेदिका पण म्हणतात. तर अशी वावरी आपल्या घ्यायची आहे. बाहेरची कुठलीही पांढरी किंवा लाल माती शक्यतो या घटासाठी वापरू नका, कारण त्यामध्ये घट चांगले उगवत नाहीत. शेतातल्या मातीमध्ये घट अतिशय चांगले उगवतो. फक्त रानातली आपण काळी माती वापरत असताना ती आपल्याला अजिबात चाळून घ्यायची नाही. उलट ती माती थोडीशी जाडसरच असावी, त्यामध्ये मातीचे थोडे थोडे खडे पण असावेत. खूप एकदम बारीक माती आपल्याला घ्यायची नाही, कारण आपण खूप बारीक माती घेतली किंवा चाळून घेतली आणि नंतर त्यामध्ये पाणी टाकलं तर त्याचा खूप चिखल होतो, ती माती दबली जाते. त्यामध्ये थोडीशी जाडसर माती घ्यायची की त्यामध्ये मातीचे खडे खडे असावेत, त्यामुळे ती माती भुसभुशीत राहते. जर माती एकदमच तुमच्याकडे मऊ असेल तर त्यामध्ये थोडेसे वाळूचे खडे आणून मिक्स करा. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे घटस्थापना करताना आपण पेरण्यासाठी जे धान्य वापरतो ते अनेक जण 5, 7, 9 प्रकारचे तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. मात्र हे धान्य पण चांगलं असावं. गावाकडे अजूनही शेतकऱ्याकडून असं धान्य मागून आणलं जातं एकमेकाकडून आणि मग घटस्थापना केली जाते. पण आता हल्ली शहरामध्ये असं तर धान्य मिळत नाही, विकत मिळतं. एक पुडीमध्ये मिक्स धान्य ते पण तुम्ही वापरू शकता, पण ते धान्य मात्र मोठे आणि टपोरे असावे. पोकळ, कुजलेले किंवा जुने धान्य न असावेत तर ते धान्य यासाठी वापरू नका किंवा बारीक कण्या पण घेऊ नका. धान्य चांगले मोठे बघून घ्या. आणि जरी तुम्हाला असं वाटतं असेल की या धान्यामध्ये बरेचसे पोकळ धान्य आहे तर काय करायचं, एका वाटीमध्ये ते धान्य घ्यायचं, पाण्यामध्ये टाकायचं. त्यामुळे काय होतं, पोकळ धान्य वरती येतं आणि टपोरे धान्य खाली बसतं आणि मग वरती आलेलं पोकळ धान्य आपण काढून टाकू शकता आणि खाली उरलेलं धान्य आपण घटस्थापना करण्यासाठी वापरू शकता. मग काय, आपण चांगलं धान्य पेरलं तर ते अर्थातच चांगलं उगवणार. तसेच काही जणांना पण असं पण वाटतं की आमचं धान्य अजिबातच उगवत नाही, त्या धान्याला अंकुरच फुटत नाही, तर त्यांनी काय करायचं, ते धान्य एका वाटीत पाणी घेऊन 1, 2, 4 तास भिजू घालू शकता किंवा आदल्या रात्री पाण्यामध्ये भिजू घातलं तरी चालेल. आणि मग घटस्थापना करताना ते धान्य तुम्ही मातीमध्ये पेरू शकता. यामुळे काय होतं, धान्याचा भिजल्यामुळे त्या धान्याला लगेच अंकुर फुटतात आणि पुढच्या 9 दिवसामध्ये आपले घट खूप दाट आणि छान उगवतात. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे कशामध्ये घालायची. आता काही जण टोपलीमध्ये घालतात, काही जण केळीच्या पानावरती घालतात, मात्र बऱ्याच ठिकाणी पत्रवाळीवर पण हे घट घालतात. तुम्ही पत्रवाळीवरती घालणार असाल तर एक पत्रवाळी एका ताटात ठेवून त्यामध्ये एक घट घालू शकता किंवा छोट्या स्टीलच्या पाटीमध्ये, कोंड्यामध्ये किंवा पत्राळी ठेवली तरी पण चालते, पण अगदीच छोटं भांडं घेऊ नका. काही जण टोपलीत घालतात, टोपलीत पण घट छान उगवतात, पण त्यामुळे परंपरेनुसार जी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. टोपलीत जरी घातलं तरी त्याखाली एखादे ताट ठेवा, कारण जास्तचं पाणी त्या डब्यामध्ये ताटात खाली साचले आणि आवश्यक तेवढंच पाणी त्या घटाला मिळतं. त्यामुळे तुम्ही त्यामध्ये जरी घट घातले तरी चांगले उगवते आणि पत्रावळीवरती घातले तरी पण चांगले उगवतात. फक्त त्या घटाची योग्य प्रकारे आपल्याला काळजी घ्यावी लागते. त्याबरोबरच पण बऱ्याच जणांचे धान्य उगवत नाही तर त्यांच्यासाठी सुद्धा एक चांगली कल्पना आहे. त्यांनी काय करायचं, आपली जी काही मका किंवा मोठं मोठं धान्य आहे ते मका असेल किंवा खपली असेल तर असं मोठं धान्य आपल्याला मातीमध्ये टोचायचं आहे, मातीमध्ये पेरायचं आहे. त्याचं टोक मात्र वरती यायला हवं, अशा पद्धतीने ते मातीमध्ये पेरायचं आहे. मका, खपली आणि अशा प्रकारे मोठं धान्य पेरू शकता आणि छोटं धान्य पसरू शकता. यामुळे पण तुमचे घट अतिशय चांगले उगवण्यास मदत होते. आणि गव्हाचं प्रमाण जे आहे जास्त ठेवा इतर धान्यापेक्षा, त्यामुळे घट देखील छान दिसतो. त्याचबरोबर घटस्थापना करण्यासाठी अनेक जण मातीचा घट वापरतात, म्हणजेच तो मातीचा कलश वापरतो. मातीचा घट असं म्हणतात. काही ठिकाणी तांब्याचा तांब्या किंवा स्टीलचा तांब्या पण वापरतात. तर तुमच्याकडे तशीच पद्धत असेल तर तुम्ही तेच वापरू शकता. पण तुमच्याकडे तशी काही पद्धत नसेल तर मात्र शक्यतो तुम्ही मातीचाच घट वापरा. कारण आपण जर मातीचा घट वापरला तर मातीच्या घटातून सतत थेंब थेंब पाणी पाझरत राहतं आणि आपल्या घटाला आवश्यक तेवढं पाणी, थोडं थोडं पाणी मिळत राहतं. त्यामुळे घट खूप छान उगवले. त्यानंतर जेव्हा आपण घरामध्ये घटस्थापना करतो तर घरातील कोणीही येत आणि त्या घटाला पाणी घालतं असं पण करणं चुकीचं आहे. कारण आपण जी घटस्थापना केलेली असते त्या घटाला योग्य त्या प्रमाणात आवश्यक तेवढं पाणी मिळालं तरच घट चांगले उगवतात. फक्त पाण्यावरच त्या घटाची वाढ वगैरे अवलंबून असतं, त्यामुळे पाणी योग्य प्रमाणातच मिळालं पाहिजे. उगीच दररोज घटाला पाणी घालून चिखल करायची नाही, फक्त ती माती ओलसर राहील एवढंच पाणी त्यावरती आपल्याला शिंपडायचं आहे. अगदीच ग्लासाने किंवा तांब्याने अजिबात ओतायचं नाही. आणि त्यामध्ये जर तुम्ही मातीचा घट ठेवलेला असेल तर त्यातून पाणी थोडं थोडं पाणी पाझरत असतं, त्यामुळे आवश्यक तेवढंच पाणी घटाला घालायचं आहे. तुम्ही दररोज सकाळी घटाची पूजा करताना फक्त एकदा पाणी शिंपडलं तरी चालेल किंवा एक दिवस आड जर पाणी घातलं तरी पण चालेल किंवा एखाद्या झेंडूचे फुलं पाण्यामध्ये बुडवावे आणि त्याने पाणी घालून घटाला शिंपडावे. त्यामुळे घटाला जास्त प्रमाणात पाणी होत नाही. मात्र दिवसातून 2-3 वेळा अशा प्रकारे पाणी अजिबात घालू नका.
नंतर आपल्याला वरची माती थोडीशी कोरडी दिसायला लागली की मग लगेच त्यावरती पाणी शिंपडा, कारण घटामध्ये जर जास्त पाणी झालं तर त्यामधील धान्य कुजतं, घटाला बुरा येतो, वास येतो किंवा उगवलेला घट असेल तरीही तो पिवळा पडतो. त्यामुळे त्यांच्या गरजेप्रमाणे जर त्याला पाणी दिलं तर तुमचे घट मात्र नक्कीच चांगले उगवणार. त्याबरोबरच अनेक जण काय करतात, मातीमध्ये सर्व धान्य मिक्स करतात आणि घटस्थापना करतात. मग त्यामुळे काय होतं, बरंच धान्य असं तळाशी खाली जाऊन बसतं आणि आपण वर जास्त मातीचा थर लावल्यामुळे ते फार वरती येऊ शकत नाही. अंकुर फुटून त्यामुळे खालच्या खाली पण धान्य कुजतं. त्यामुळे शक्यतो तसं न करता तुम्ही धान्य मातीचा जाडसर थर लावा. त्यामुळे त्यानंतर धान्य पसरून मातीचा पातळ थर लावा. यामुळे धान्य चांगले उगवण्यास मदत होते आणि धान्याला अंकुर पण लवकर फुटतात. म्हणजेच काय करायचं, पत्रावळीवर घ्या, त्यावरती मातीचा जाड थर घ्या, त्यावरती मिक्स धान्य टाका आणि त्यावरती पातळ थर द्या मातीचा पुन्हा. आणि हेही लक्षात ठेवा, मातीचा थर दिल्यावरती मधोमध मातीचा कलश ठेवा आणि नंतर बाजूने धान्य टाकावे, जेणेकरून कलशाखाली धान्य येणार नाही आणि त्यामुळे कलश वाकडा होणार नाही. तसेच पत्रावळी घेताना जी प्लास्टिकवाली पत्रावळी असताना तर ती नाही घ्यायची, ज्याच्यामध्ये पाणी झिरपले नाही तर प्लास्टिकमधून आपले धान्याचे मोड असतात ते व्यवस्थित येत नाहीत, कारण ते पाणी धरून ठेवतात आणि पाणी धरून ठेवलं नाही पाहिजे, जे पाणी सोडलं गेलं पाहिजे. म्हणून शक्यतो पानाची पत्रवाळी घ्या, शक्यतो तीच वापरायची, पर्याय नसेल तर पत्रवाळीचा प्लास्टिक काढा. मात्र माती एकदम खूपच अशी चिकट असेल तर जी धरून ठेवते तर त्याच्यामध्ये तुम्ही थोडी जी बारीक वाळू असते ती वाळू आणून त्याच्यामध्ये मिक्स करा आणि मग ती माती वापरा, त्यामुळे घटाला पाणी साचत नाही. आता प्रत्येकाच्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या परंपरा व या दिवसात शेतात जे पिकलं ते घटामध्ये टाकतो, तर त्यामध्ये त्या ठिकाणी वेगवेगळं धान्य पिकवलं जातं. बघा, या घटामध्ये आपण 5, 7, 9 धान्य घेतो. त्यामध्ये जवस, ज्वारी, गहू आणि बाजरी, हरभरा, मूग, तांदूळ, मका कोणी घेतं किंवा तीळ कोणी घेतं. असं हे धान्य तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही 5, 7 घ्या. तर तुमच्याकडे जे धान्य असेल त्या पद्धतीने तुम्ही घ्या आणि गहू जास्त प्रमाणात घ्यायचे, कारण गव्हामुळे छान असा दाट असा आपला जो घट असतो तो छान दिसतो आणि उगवतो. दाटसर आणि छान हिरवागार छान दिसतो, म्हणून गव्हाचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं. अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, खूप जास्त पण धान्य टाकायचं नाही आणि खूप कमी पण टाकायचं नाही. ते पण व्यवस्थित सगळीकडे पसरून टाकायचं. खूप जास्त दाट पण नाही, खूप पातळ पण नाही. आणि या पद्धतीने तुम्ही इथे धान्य टाका आणि त्याच्यावरून मी छान अशी माती पातळसर पसरून घ्या, माती दाबू नका. तसेच पत्रावळीवरती खूप जास्त भरून पण माती घ्यायची नाही. तसेच मातीवरती अजिबात फुलं कोणताही ठेवायचं नाही. फुलं ठेवायची असेल तर बाहेरच्या बाजूनं घ्यायचं, कारण मग तिथे फुलं ठेवल्यानंतर ते कुजून जातं आणि मग तिथलं ते धान्य आहे ते व्यवस्थित येत नाही, ते पिवळं पडतं, त्याला बुरशी लागते आणि तिथे धान्याला त्याच मोडच येतं नाही. आपण घट हा देवाच्या समोर बसवतो, पण मग 9 दिवस आपण देवांना पण हलवत नाही किंवा आंघोळ घालत नाही. त्या पद्धतीने आता तुमच्याकडे कशी पद्धत असेल, आमच्याकडे 9 दिवस देव हलवत नाहीत. बघा, जर देवघर जरा अडगळीमध्ये असेल तर पण थोडासा प्रॉब्लेम, म्हणून मग आपण ज्या समया लावतो तर त्या समया इतक्या जवळ जास्त लावायच्या नाही किंवा जास्त लांब पण नाही लावायच्या, म्हणजे त्याची ऊब आपल्या घटाला किंवा इथे आपण जे धान्य पेरलं त्याला ऊब लागली पाहिजे. त्यामुळे पण छान असं आपलं हे धान्य उगवून येतं. बघा, आता बाजारामध्ये काचेचे आवरण असलेले दिवे मिळतात, त्या पद्धतीने तुम्ही दिवे वापरू शकता. म्हणजे दिवा विझणार नाही, यामुळे दिवाचा उबदारपणा पण मिळेल आणि थोडीशी हवा जरी लागली तर त्याबरोबर किंवा थोडा पाणी मिळालं तर घट नक्कीच छान चांगलं उगवणार. बरेच जण काय करतात की वावरी एखाद्या परातीमध्ये घेतात, त्यामध्ये सगळं धान्य मिक्स करतात. ते धान्य या आपल्या ज्याच्यात तुम्ही घट पेरणार आहात त्यामध्ये टाकतात आणि शेवटीला त्याच्यावर कलश ठेवतात. मग काय होतं, बऱ्याच धान्य या कलशाच्या खाली जातं आणि जेव्हा जेव्हा आपण पाणी वगैरे टाकतो त्यावेळेस त्याला अंकुर फुटतात, मुळ्या येतात आणि त्या मुळ्या आल्यामुळे तो कलश आपला वाकडा होऊ शकतो किंवा कलशावरील नारळ पडू शकतो. ही बऱ्याच जणांनी प्रत्येक वर्षी चूक होते. त्यामुळे सुरुवातीलाच आपण धान्यामध्ये खडा केला, त्यामध्ये धान्य टाकलं नाही, डायरेक्ट त्याच्यामध्ये कलश ठेवला आणि बाजूने धान्य पेरलं, मग त्याच्या खाली ज्या मुळा वगैरे असतात त्या जात नाही आणि आपला कलश वाकडा होत नाही किंवा त्यावरच नारळ पडत नाही. आणि वावरी धान्य पेरताना हलक्या हाताने ते धान्य टाकायचं आहे, खूप जवळजवळ दाटसर टाकायचं नाही. मी जवळजवळ टाकलं म्हणजे माझं घट दाटसर उगवेल असं काहीही नसतं. हलक्या हाताने फक्त हे धान्य चहू बाजूने आपल्याला स्प्रेड करायचं आहे आणि हाताने त्या पेरायला लेअरला दाबायचं आहे. घट चांगला न उगवण्याचं हे सुद्धा एक कारण असू शकतं, ते म्हणजे ज्या रूममध्ये, ज्या खोलीमध्ये तुम्ही घटस्थापना केलेली आहे त्या खोलीमध्ये अजिबातच सूर्यप्रकाश येत नाही. भलेही सूर्याची किरणे नाही आली तरी सूर्यप्रकाश तरी यायला हवा, कारण अंधाऱ्या रूममध्ये घट व्यवस्थित आणि चांगलं उगवत नाही. अंधाऱ्या रूममध्ये घट असेल तर त्याला बुरशी येते किंवा तो घट पिवळा पडतो किंवा बऱ्याच वेळेला त्या धान्याला अंकुरच फुटत नाही. मग तुम्ही काय करू शकता की ज्या रूममध्ये घटस्थापना केलेली आहे दिवसभर त्या रूममध्ये जर खिडकी असेल तर पडदा उघडा करून ठेवायचा, दरवाजा असेल तर तो उघडून ठेवायचा, म्हणजे त्या घरामध्ये बाहेरची हवा खेळती राहील आणि सूर्यप्रकाशसुद्धा आपल्या घरामध्ये येईल. तसेच घट पेरताना तुमच्या कुलदेवीचा जो मंत्र असेल तो तुम्हाला मनातील मनात जपायचा आहे. तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्यातसुद्धा तुम्हाला काय वाटतं की कुलदेवीच्या कृपेने तुमच्या आयुष्यात, तुमच्या संसारात काय काय चांगलं व्हावं, अशा चांगल्या सकारात्मक गोष्टीचा विचार करत करत आपल्याला हे घट पेरायचं आहे आणि तुमच्या कुलदेवीचा मंत्र तुम्हाला म्हणायचा माहीत नसेल तर तुम्ही नवार्ण मंत्र म्हणू शकता. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. आपली कुलदेवी कोणतीही असू द्या, आपण नवार्ण मंत्र म्हणू शकता. अशा प्रकारे जर का तुम्ही या सगळ्या टिप्स वापरून घट बसवले तर घट तुमचे अतिशय छान, दाट आणि हिरवेगार उगवतील. त्यामुळे नक्की या टिप्स वापरून घटस्थापना साजरी करा. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.